Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
श्रीनगरमध्ये कर्तव्य बजावत असताना अपघातात वीरमरण पत्करलेल्या DEGLOOR तालुक्यातील शहीद जवान सचिन वनंजे यांच्या कुटुंबियांना पालकमंत्री अतुलजी सावे यांनी भेट देऊन त्यांचं सांत्वन केलं. या भेटीदरम्यान त्यांनी महाराष्ट्र शासनातर्फे वनंजे कुटुंबियांना सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं असून वैयक्तिक मदतीचा भाग म्हणून स्वतःचे एक एक महिन्याचे वेतन देखील दिल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. यावेळी संघटन मंत्री संजय कौडगे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, जिल्हा सरचिटणीस डॉक्टर माधव पाटील उच्चेकर, अनिल पाटील खानापूरकर, शिवाजीराव देशमुख, प्रशांत दासरवार यांच्यासह विविध पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते. शहीद जवान सचिन वनंजे यांनी देशासाठी दिलेलं बलिदान हे सदैव स्मरणात राहील, असे उद्गार माननीय सावे यांनी कुटुंबियांच्या भेटीनंतर काढले.
ह्यांनी देशाच्या संरक्षणासाठी काम करत असताना त्यांचं जीवन बलिदान दिलं आणि म्हणूनच आज त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये सामील होण्याकरता आम्ही सर्व अधिकारी, सर्व आमचे सहकारी इकडे त्यांना भेट दिली. त्यांच्या पत्नीशी चर्चा केली, त्यांच्या आईशी, त्यांच्या वडिलांशी, त्यांच्या भावाशी चर्चा केली. त्यांची घरकुलाची मागणी आणि बाकी पण त्यांना जे सैनिकी बोर्ड आणि त्याच्या माध्यमातून त्यांना मिळणारी मदत ही लवकरात लवकर मिळवून देण्याकरता त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे लक्ष घालून त्याचा पाठपुरावा करून कलेक्टर साहेबांशी पण इकडे चर्चा केली. आज आमचे आमदार अनंत साहेब त्यांच्या मातोश्री पण इकडे ते काही कारणास्तव मुंबईला गेलेले आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष मुडे साहेब आहेत, आमचे संघटन मंत्री संजय भाऊ कोडगे जे आहेत, सर्वच आम्ही इकडे त्यांची आज परिवाराशी भेट घेतलेली आहे आणि आज त्यांना आम्ही शब्द दिला आहे की त्यांचे जे घरकुलाची जी मागणी आहे ती नक्कीच त्यामध्ये लक्ष घालून ती लवकरात लवकर पूर्ण करून द्यायचा आम्ही प्रयत्न करू आणि जे सरकारी मदत त्यांना द्यायची आहे ती पण लवकरात लवकर एकदा ते सैनिकी बोर्डातून आलं की ते पण आम्ही द्यायचं आम्ही करू. आणि आज एक वैयक्तिक माझा मंत्री म्हणून एक पगार जो आहे तो मी आज त्या ताईंना दिलेला आहे आणि ती काही खूप मोठी नाही, पण त्यांना मदत म्हणून एक छोटीशी त्यांना दिलेली आहे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.